shreeswamisamrth. तर आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची अत्यंत प्रभावशाली अशी नित्यसेवा बघणार आहोत. अशा प्रकारे जर आपण नित्यसेवा केली तर स्वामींचे आशीर्वाद आपल्या पाठीशी नेहमी भरभरून राहतील. तर आपल्याला काय काय सेवा करायची आपण ते बघूया. रोज श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या पोथीचे आपल्याला क्रमशः तीन अध्याय वाचायचे आहेत. रोज आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जर आपल्याला अकरा माळी शक्य नसेल करणं तर एक माळ तरी दिवसभरामध्ये करावी. आपण जे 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 खातो तो नैवेद्य म्हणून महाराजांना आपल्याला दाखवायचा आहे. दाखवलेला नैवेद्य घरामध्ये सर्वांना वाटून आपण सर्वांनी ग्रहण करायचा आहे. त्यानंतर ना सकाळी पहाटे म्हणजे प्रातःकाळी उठताना व रात्री झोपताना एरवी देखील महाराजांचं आपल्याला स्मरण करायचं आहे. म्हणजे आपण बाहेर जरी गेलो तरी मनामध्ये आपला श्री स्वामी समर्थ असा मंत्राचा जप सुरू असला पाहिजे. त्यानंतर ना श्री स्वामी समर्थ महाराजांना रोज नैवेद्य आरती करायची आहे. रोज सकाळी आरती करायची, त्यानंतर ना संध्याकाळीही आपल्याला नैवेद्य आरती करायची आहे. आपले आचार विचार धर्म संस्कृतीप्रमाणे असावेत. मद्य मांस वर्ज्य करायचे. त्यानंतर ना माता पिता यांच्याबद्दल आदर व त्यांना संतोष होईल असं नेहमी वागायचे. थोरा मोठ्यांचा मान ठेवायचा आहे. अजिबात कोणावरती आरडाओरडा करायचा नाही, रागवायचं नाही आहे. सर्वांशी नम्र भावाने वागायचे. कुलदेवतेचे रोज स्मरण करायचे आणि नमन करायचे. कुलाचार पाळायचे. सर्व देवदेवतांची आपण पूजा करतो, त्याचबरोबर आपली कुलदेवताही महत्त्वाची आहे. रोजच्या रोज घरी महापंचयज्ञ करायचा. कधीही आपण मठात जाताना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जाताना हार, फुले, अगरबत्ती, श्रीफळ व प्रसाद घेऊन यथाविधी त्यांच्या दर्शनाला आपल्याला जायचे. अशा प्रकारे आपण जर नित्यसेवा केली ना तर स्वामी आपल्याला भरभरून कधीही काहीच मागायची गरज नाही पडणार, इतकं भरभरून त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतील. त्यामुळे सेवा करताना मनोभावे सेवा करा. कोणत्याही प्रकारची लालसा किंवा कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता स्वामींची सेवा करा आणि मनापासून करा. बघा, तुम्हाला स्वामींकडे मागण्याची कधी काही वेळच येणार नाही, इतकं भरभरून स्वामी देतील. तर अशा प्रकारे मी माझ्या परीने तुम्हाला नित्यसेवा कशी करावी हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कळवा, कमेंट करून कळवा. त्यानंतर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.